महाराष्ट्र मासा प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत वाघिणीवाडीच्या स्वप्नांना मिळाले पंख सुधाकर घारे यांच्या विकासाची नवी वाट वाघिणीवाडीच्या भविष्याला सुधाकर घारे यांचे बळ देशाला स्वातंत्र्य मिळून अनेक वर्ष झाली मात्र रायगड जिल्ह्यातील शेलू परिसरातील वाघिणीचीवाडी गाव रस्त्याच्या प्रतीक्षेत अडकून पडलेलं होतं परंतु आज तो ऐतिहासिक दिवस आला आहे रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर परशुराम घारे यांच्या हातात प्रयत्नांना यश आलेलं असून वाघिणीच्या वाडीला अखेर मुख्य रस्त्याशी जोडणारा दुवा मिळालेला आहे आज या रस्त्याचे भव्य भूमिपूजन मोठ्या उत्साहात पार पडले या नव्या रस्त्यामुळे वाघिणीच्या वाडीतील नागरिकांना दैनंदिन प्रवासात दिलासा मिळणार आहे विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मुख्य शाळांमध्ये जाणे सोयीचं सो होणार असून आरोग्य आणि आर्थिक विकासाच्या दृष्टीने या गावात नवसंजीवनी मिळाली आहे सुधाकर घारे यांच्या कणखर नेतृत्वामुळे वाघिणीवाडीच्या नागरिकांना नवा प्रकाश मिळालेला आहे यापुढे विकासाच्या वाटेवर वाघिणीवाडी वेगानं वाटचाल करणार असा विश्वास येथील ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे महाराष्ट्र माझासाठी जगदीश दगडे रायगड शिर बेडिसगाव शालेची वाडी ते वाघिणी रस्त्याच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपले मार्गदर्शक आदरणीय भरतभाई भगत कर्जत पंचायत समितीच्या माजी उपसभापती आमचे जवळचे सहकारी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ज्येष्ठ नेते रवींद्रदा धोजे व्यासपीठावर उपस्थित असलेले रायगड जिल्ह्याचे आदिवासी संघटनेचे अध्यक्ष माणूश निर्गुळा त्याचप्रमाणे कर्जत तालुका आदिवासी संघटनेचे अध्यक्ष परशुरामजी दरोडा व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे मामू पालटे काका उत्तम शेठ आवर्जून उपस्थित झालेले आमच्या बरोबर आमचे मित्र जयेंद्रजी देशमुख स्वप्निलजी पालकर इंदुरा सर आमच्या आदिवासी आमच्या पक्षाचे आपल्या पक्षाचे आदिवासी संघटनेचे अध्यक्ष हर्चंद्रा निर्गुणा सर्वात आनंद असा आहे मी दोन हजार पंधरा पासून विविध कार्यक्रमाला जातो विविध कार्यक्रमाला हजेरी लावतो परंतु आजचा योग असा आहे कर्जत तालुक्यामधील आदिवासी संघटनेचे सर्व पदाधिकारी आज सर्व एकत्र आहेत सगळे तुम्ही आहेत मंडळी सर्व पदाधिकारी आज दादा तुम्ही आहेत सर्व राणेदा आहेत सर्व मंडळी उपस्थित आहेत आणि खऱ्या अर्थाने सुपेरदा आहे तुम्ही सर्व माझ्यावर प्रेम करणारे बेडीजगाव मधले सर्व तरुण वर्ग असेल मंगलदादा असेल रमेश असतील सर्व शेडू मधील आमचा अक्षय असेल समीर असेल महेश दादा खालीग असेल सर्व आमचे नरेश दादा असतील दीपक दादा असेल दादा असतील सर्व मंडळी आज इथे उपस्थित आहेत बाईने सांगितल्याप्रमाणे तुम्ही आमचं मोठ्या उत्साहात आनंदात स्वागत केलं आज तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी इतका तुमच्या चेहऱ्यावरचा उत्साह आणि आनंद बघितल्यावर प्रव मला सुद्धा भारावून गेलो का आज खऱ्या अर्थाने आमची वागिणीची वारी स्वतंत्र झाली शहात्तर सत्याहत्तर वर्ष झाली ते स्वतंत्र परंतु आजपर्यंत त्या गावाला रस्ता नव्हता तीन वर्षापूर्वी मला ते भेटले मला सांगितले भाऊ आम्हाला पाणी नाही बरोबर का मी मला वाटतं बदलापूर अंबना तोरून घरी चाललो होतो मला ते वागणीला अडवलं बरोबर आठवतं तुम्हाला तीन वर्षापूर्वी मला वागणीला अडवलं पाहिजे मी हो आम्हाला पाणी प्यायला नाही असंच टाईम होता मला वाटतं का तुम्ही वगैरे मला वाटतं बरं होतं आम्हाला पाणी नाही म्हणून काय केलं खाली बोरिंग परत पाईपलाईन गेली पाहिजे सांगितलं उद्या पाठवतो दोन दिवसामध्ये त्यांना पाईपलाईन टाकून गावात पाण्याची व्यवस्था करून दिली आठ दिवस परत ते आले परत दुसरी पाईपलाईन त्यांना दिली बरोबर ना ते अजून परत चालू आहे म्हणजे आपण आप या गावासाठी या परिसरासाठी विकास करण्यासाठी कधी थांबलो नव्हतो जसं मंगल शेट्टी सांगितलं रमेशनी सांगितलं प्रमुख पदाधिकाऱ्यांनी सांगितलं लालू असेल सुरेश असेल सर्व मंडळी असतील त्यांनी सर्वांनी सांगितलं या गावामध्ये शाळेचं काम झालं पाहिजे आपण शाळेची कामं केली आणि रस्ते झाले पाहिजे रस्त्याचे काम केलं त्या पद्धतीने आता सर्वात महत्वाचं काम होतं वाघिणी आपला तीन दोन चा प्रस्ताव तर झालाच आणि रस्त्याचं कामही सुरू होत यासाठी यासाठी आम्हाला गोष्ट आमच्याकडे असेल मला माझ्या काळामध्ये सगळी मंडळी आली भाऊ आमच्या गावातले मंडळी म्हणतात का फक्त वाट बघा तुमचा रस्ता कसा होतो तो मुलगा तुम्हाला मी बोलत त्याला म्हणाल मी वाटच बघा रस्ता शंभर टक्के होईल आज त्यांना तुम्हाला हक्का सांगता येईल आमच्या रस्त्याचं काम आम सुरू झालंय आणि तो रस्ता लवकरात लवकर पूर्ण होईल असं या काही सांगायला हरकत नाही मी आपल्याला सांगतो सुरुवातीला आम्ही जशन ठाकोडीचा प्रस्ताव पास केला तो रस्ता आम्ही मंजूर करून तो रस्त्याचं काम पूर्ण केलं त्यानंतर म्हणून बेकरीवाडी आमची भाई बेकरीवाडीचाही रस्ता होता त्याचा भाई सिंधनचा प्रस्ताव पास केला तोही रस्ता आपण बेकरीवाडीवर घेऊन ठेवला बीड ग्रामपंचायतीमध्ये आमची खाडीच्या वाडी खाण्याच्या वाडीचा नंतर रस्ता पास केला तोही रस्ता आपण करून केला त्यानंतर खालापूर तालुक्यामधील गोळे चिंचोली तोही आता तो फायनल स्टेजला आहे तोही रस्ता मंजूर झाला आणि आता हा पाचवा सावले प्रपोझल आपण केलाय त्या सुद्धा रस्त्याचं काम जर लवकरात लवकर पूर्ण होईल असं मी आपल्याला आश्वासन देतो त्या पद्धतीने आपण या आदिवासी वाड्यांचे मी कायम सांगत आलो त्या या तालुक्यामध्ये ज्या आदिवासी वस्ती असतील त्या वस्तीमध्ये कमीत कमी पाण्याची व्यवस्था आणि रस्त्याची व्यवस्था आपल्याकडून झाली पाहिजे यासाठी मी प्राधान्याने प्रयत्न करील आणि हे माझे प्रयत्न शेवट पर्यंत असतील असं या ठिकाणी आपल्या सर्वांना शब्द हे काम करत असताना माझ्या महिला भगिनी जर सुखी असतील माझ्या गावातले तर मंडळी सुखी असतील मी मागच्या वर्षी ह्याच नाल्यामध्ये मला दाखवला आणलं होतं वी पूर झाला होता नापूर झाला होता परंतु पंधरा पंधरा दिवस विद्यार्थी खाली शाळे शिक्षकसाठी येऊ शकत नव्हते हे हा पूर त्याला हा नाळा त्याला ओटेक करता येत नव्हता नाळा त्याला क्रॉस करता येत नव्हता मग आम्ही जेवढा शब्द दिला होता काय बाबा हा रस्ता आपण मंजूर करून घेऊ हा नाळा करून पण कोणीतरी असं मध्येच आम्ही काम बोलत असताना एक कोणीतरी पाहिलं घेऊन आला नाही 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 हे असा असा माणूस करणार नाही आमदार साहेब करणारे पहिली संधी आमदार साहेब तुमच्या बरोबर ना असं झालं होतं ना मग आपण तो दोन तीन महिने थांबलो त्यांचा होत नाही म्हणून पुन्हा आपण सर हातामध्ये घेतला आणि आज आपला ह्या रस्त्याचं भूमिपूजन झालंय मला वाटतं लवकरच आपण उचलाडण्यासाठी सर्व मंडळी सरपंच येऊ आणि मोठ्या उत्साहात याच्या डबल टाकतीने आणि आपल्या तालुक्यामधील सर्व आदिवासी समाजाची मंडळी या उद्घाटनाला प्रश्न आले पाहिजेत माणूस जिल्ह्यातले काही कार्यकर्ते आले पाहिजेत अशा हिशोबाने आपण काम करू आणि हा लवकरात लवकर पूर्ण होईल कारण हे काम करत असताना ह्या समाजाचं समाजावर माझं विशेष प्रेम आहे तुम्ही बघितलं असेल का मी माझ्या तोंडाने सांगणं बरोबर नाही मी कोविडच्या काळात हे केलं मी पाणी टाकलं टँकर पाठवतो परंतु मला जे कळतं मी जे केलं पाहिजे पुढेकर साहेब ती मी करत असतो आणि ते चांगलं काम जितकं शक्य आहे तितकं मी चांगलं काम करण्याचा प्रयत्न करतो आज बघितलं असेल पाच सहा वर्षापासून सर आपल्या परिसरामध्ये ज्या ज्या गावामध्ये त्यांचं आहे त्या त्या गावामध्ये आपण टँकर पाठवून पाण्याची व्यवस्था हो करतो आणि आपल्या महिला भगिनींचा ताण भागवण्याचं ते सुद्धा काम आपण पूर्ण केलेलं आहे आपण बघितलं असेल आपल्याकडे कुठलं पद नाही मागच्या पाच वर्षामध्ये सुद्धा आपण पद नसतानी काम केलं आता सुद्धा सात आठ महिने झालं आपण हे निवडणूक अपयशी झालो आहोत परंतु या निवडणुकीत अपयशी झालो तरी आपल्याकडे रोज सर्व माझ्या आदिवासी बांधव असतील विविध समाजाचे बांधव असतील येत असतात आपल्या अडचणी सांगत असतात त्या अडचणी आपल्या माध्यमातून मंगलक्षेप सोडवत असतात यासाठी आम्ही भाई कायम बोलत असतात आणि एखाद्या चांगल्या कोणाच्या ऑफिस नाव दहा वेळा एखाद्याचं नाव घेऊन मोठे मलाही आवडत नाही बरोबर अशा माणसाकडे जात नाही पण आपल्याकडे लोक येतात भाई हे आपली पुण्याची गोष्ट आहे आपल्याकडे आलेल्या माणसाला एक कप चहा दिला पाहिजे एक ग्लास पाण्याला दिला पाहिजे शक्य धरतं त्यांना जेवण दिलं पाहिजे हे तरी आपण नेहमी करत असतो आणि पुढच्या काळात सातत्य अर्जुन आपण करत राहू असं मी आपल्याला आत्मविश्वास देतो आणि पुढच्या काळामध्ये ज्या ज्या अडचणी तुमच्या असतील हे आदिवासी समाजाने सर्व कार्यकर्ते आज व्यासपीठावर असल्यामुळे म्हणून होता आणि सगळ्यांना सांगतो का तुम्हाला ज्या परिसरामध्ये कर्जत तालुका असेल खालापूर तालुका असेल जिथे जिथे आपल्याला अडचण असेल तिथे तुम्ही फक्त मला सांगा ते अडचण सोडवण्यासाठी तुम्ही सर्व मंडळी आणि तुमच्या सोबत मी आणि माझ्या बरोबर असताना माझे सर्व पदाधिकारी तुमच्या सोबत असेल इतकाच मी आपल्याला आत्मविश्वास देतो आणि आपल्याला या तालुक्यामध्ये ज्या ज्या गावामध्ये रस्ता नसेल ज्या ज्या गावामध्ये पाण्याची व्यवस्था नसेल त्या गावामध्ये रस्ता घेऊन जाण्यासाठी पाण्याची व्यवस्था घेऊन जाण्यासाठी आपल्याला सर्वांना ताकदीने प्रयत्न करावे लागतील मागच्या काळामध्ये मागच्या मीटिंग मध्ये की तारखेच्या आपल्याला आपण सर्वांनी आदरणीय तटकर साहेबांच्याकडे एक सांस्कृतिक भवन आदिवासी सांस्कृतिक भवन होण्यासाठी मागणी केली त्याची सुद्धा मी पाठपुरावा सुरू केलाय त्याचं सुद्धा आपण भूमिपूजन पाऊस म्हणजे व्हायला पाहिजे अशी माझी इच्छा आहे आणि ते होईल काही गोष्टी मागे पुढे होऊ शकतात परंतु शंभर टक्के आपण त्याचं सुद्धा भूमिपूजन सर करू आणि ते सुद्धा तुमच्या सर्वांच्या हस्ते तुमच्या लोकार्पण होईल असं मी तुम्हाला विश्वास देतो आणि पुढच्या काळामध्ये ज्या ज्या अडचणी असतील त्या अडचणी सोडवण्यासाठी आपण सर्वांनी कधी बघतो आज का हा राजकीय व्यासपीठ असता मी राजकीय काम बोलणार नाही आपण या कामाच्या भूमिपूजासाठी आलोय याचं भूमिपूजन करून याचं लवकरात लवकर उद्घाटन कसं होईल यासाठी आपण सर्वांना नक्की प्रयत्न करू मी सर्वांना सांगतो आपलं काम आजपासून सुरू होत आहे प्रमोद तुमच्या तुमच्याबरोबर पूर्ण दिवस असणार आहेत परंतु तुम्ही सुद्धा सर्वांनी उभे राहून लवकरात लवकर काम कसं होईल यासाठी प्रयत्न करावं आपण हे सर्व कटिंग करून बोलिंग करून या पावसाळ्यामध्ये ते आपल्याला त्यांची वाट बघावी लागेल आणि पुढच्या दिवाळीमध्ये येणाऱ्या दिवाळीमध्ये